Hi guys, welcome back to my channel Marathi Queen. आणि तुम्हाला इकडे दिसत असेल सावीचं एकदम छान असं सावीचं अन्नप्राशन हे आम्ही केलेलं होतं. तर सावीला सहावा महिना लागल्यानंतर जे वरचं अन्न खाऊ घालायचं असतं तर त्याच्यासाठी ते अन्नप्राशन म्हणून करतात. तर कोण करतात कोण नाही, तर माझं होतं की करायचं आहे सावीचं अन्नप्राशन म्हणून मग आम्ही केलं होतं. तर एकदम छान सगळं सजवून आहे ते डेकोरेशन ते सगळं तिच्या आतूला जातं, दोन्ही आतूला, तिन्ही आतूला. कोण कोण होतं तर सई आतू, सानू आतू आणि स्वाती आतू होत्या. त्यांनी सगळ्यांनी हेल्प केलं आणि सगळं सावीचं ते आणून छान छान गेले होते मी. ते पण लॉक करायचं होतं, ते पण नाही झालं. पण परत मग नंतर सावीचं अन्नप्राशनचं करायला बसलो आम्ही सगळ्यांनी आणि छान केळीच्या पानावर सगळं तिचा खाऊ हे ते ठेवला होता. आणि नंतर मग सगळ्यांनी एकेकांनी खाऊ घातलं. तर हे सगळ्यांनी एकेकांनी खाऊ घातलेलं, पण माझ्याकडनं सगळ्या क्लिप्स डिलीट झाल्यात, फक्त माझं ह्यांचं आहे बहुतेक खाऊ घातलेलं. तर ती बघा कशी खाते एकदम छान. तर आमच्या सावीला फर्स्ट टाईम आम्ही असं वरचं अन्न खाऊ घालत होतो म्हणून एकदम हॅपी पण होतो. सावी पण एकदम ती टेस्ट वेगळी असल्याने ती एकदम छान खायला पण लागली होती. तर हे आहो आणि मी असं खाऊ घातलेलं. आणि तुम्हाला कसा वाटलं डेकोरेशन आणि आमचं थोडाफार छोटा अन्नप्राशनचा व्हिडिओ, खूप छान व्हिडिओ केला होता, पण काय सगळंच डिलीट झालं. It's okay, कोई बात नाही. तर ठीक आहे, सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि सावी कशी दिसते सांगा.
Happy birthday dear Savi, happy birthday to you.
Savi.
डॅडा दे फोन.
काय तर मी इकडे लातूरला आले आहे. तुम्हाला मागच्याच व्लॉगमध्ये सांगितलं होतं, सांगितलं का नाही काय माहिती, पण आता जो मी व्लॉग करत आहे, जे तुम्हाला क्लिप्स तुम्ही मागच्या बघितल्या त्याच्यावर सांगते की मी सावीचं अन्नप्राशनचा व्हिडिओ केलेला. अन्नप्राशनचं सगळं तिचं थीम केला होतं आणि एकदम मस्त बेस्ट बेस्ट करायचा प्रयत्न केला होता आणि सगळं छान केलं. तिचा हाफ इयरचा बर्थडे पण केला, केक कट केला होता, पण माझ्याकडनं सगळ्या क्लिप डिलीट झाल्यात.
आणि सावीच्या बड्डेचं फोटो हे ते असतील यांच्या मोबाईलमध्ये, पण परत ते घेऊन परत ते क्वालिटी ते चांगली नाही येणार म्हणून म्हटलं असू द्या. आणि परत आता अर्धाच ब्लॉग आहे तर अर्धाच टाकेन जितकं आहे तितकं. तर सावीचं छान असं अन्नप्राशनचं केलं होतं, ते तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल. आणि सध्या तरी काय इकडेच आहे मी घरी मम्मीकडे, तर एकदम मस्त हॅपी हॅपी आहे. आणि नेक्स्ट ब्लॉग एडिट करायचे आहेत, मी तुम्हाला सांगितलंच. तर आता सध्या थोडासाच आहे क्लिप, ते बघा आणि मग परत नेक्स्ट ब्लॉग बघा. ठीक आहे, बाय.